नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण खुसखुशीत आणि क्रंची अशी मस्तपैकी ओल्या नारळाची करंजी तयार करूया. तर इथे बघा, मी पॅनमध्ये तूप टाकायला विसरलेले, साईडने लगेचच टाकलं आणि ते खोबरं टाकले. खोबऱ्यातलं जे पाणी असतं ना ते थोडंसं आपण सुकवून घ्यायचं. एकदम भाजतो खोबरं तसं नाही करायचं, थोडंसं कमी करायचं त्याच्यातलं पाणी आणि नंतर गूळ टाकायचा. पण हा गूळ आहे तो मला चिक्कीचा गूळ मिळाला आहे आणि माझं पुरण पण चिक्कीसारखंच झालं आहे, कारण ओला गूळ मिळाला मला असा, म्हणजे काय म्हणायचं आपण त्याला, ज्याचा आपण पाक तयार करतो ना तो गूळ मिळाला आहे मला. त्याच्यामुळे थोडंसं असं माझं पुरण ते आहे ते चिकट झालं आहे. तर इथे बघा आपलं पुरण तयार झालं आहे आणि त्याच्यात आपण थोडासा खसखस आणि वेलची पावडर टाकली आहे आणि व्यवस्थित असं मस्तपैकी पुरण तयार करून घेतलं आहे. पण थोडंसं चिकटपणा आला त्याला. एक वाटी आपण गव्हाचं पीठ घेतले, अर्धी वाटी मी रवा टाकला आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आहे बघा. आणि इथे आपण ना 1.5 चमचा पोहे खायच्या चमच्याने, म्हणजे मी ज्या चमच्याने ढवळते त्याच चमच्याने तूप गरम केलं आहे आणि त्या ह्याच्यामध्ये गरम गरम तूप टाकून व्यवस्थित सगळं हे मिश्रण ढवळून घेतलं आहे. तर तूप जे आहे ते व्यवस्थित पिटायला लागायला पाहिजे आणि गरम असताना असा हात पटकन घालू नका, भाजण्याची शक्यता असते. आणि अशा प्रमाणामध्ये जर तुम्ही करंजी केली तर करंजी तुमची एकदम खुसखुशीत बनणार आणि 7 ते 8 दिवस टिकू शकते, इतकी छान करंजी बनते. तर इथे बघा मी असं मस्तपैकी पीठ मळून घेतलं आणि एकदम आपण पुरीला मळतो ना तसंच घट्ट मळायचं, नरम मळायचं नाही. थोड्या वेळाने आपला 5 ते 10 मिनिटांनी ह्याच्यातला रवा जो आहे तो व्यवस्थित असा फुलतो आणि थोड्या वेळाने आपण हे करायला घ्यायचं. तर इथे मी थोडेसे गोळे केलेत तयार बघा. आता ह्याला मी पीठ नाही लावणार आहे कारण आपण तूप टाकलं आहे ना, त्यामुळे जसं आपण पीठ न लावता पुऱ्या तळतो की तसंच ह्या पारी लाटल्या जाणार आहेत करंजीच्या. तर असं आपण लाटत जायचं आणि मी चिरणं आहे ना त्यानेच कट करणार आहे. त्यामुळे छोट्या छोट्याच पारी ठेवल्या आहेत इथे, मी मोठ्या बनवल्या नाही आहेत, कारण साचा जे आहेत माझे तर ते मी शिफ्टिंग केल्यापासून मला सापडतच नाही आहेत. पण आता नाही सापडले तर मी 2-3 दिवसात जाऊन 1-2 साचा आणावेच लागणार आहेत मला. आता पुढे दिवाळी पण येते, तर आता मी विसरले, त्याच्यामुळे ॲडजस्टमेंट केली, चिरण्यानेच कट केलं आणि तुम्हाला दाखवलं आहे. तर अशा सगळ्या मी करंज्या आहेत त्या चिरण्याने कट करून घेतल्या ह्या बघा इथे मस्तपैकी चिरण्याने सुद्धा छान होतात, पण साच्याच्या केल्या तर एकाच साईजमध्ये तयार होतात.
तर इथे मी सगळ्या पारी भरून घेतल्या आहेत आणि ठराविक करंज्या मी कट करून सुद्धा घेतल्या आहेत. बघा, तेल गरम करत ठेवले आपण आहे इथे. तर आता गरम तेलात आपण सोडूया आणि गॅस बारीक ठेवूया, कारण आपण याच्यात तूप टाकले त्यामुळे खूप खुसखुशीत आणि क्रंची अशा आपल्या ह्या करंज्या बनणार आहेत. तर इथे बघा, आपण गॅस बारीक करून ठेवला आहे आणि व्यवस्थित असे त्यांना अलटी पलटी करून छान असे लाल कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी अशाच प्रकारे या सगळ्या करंज्या तळून घेतल्यात आणि छान अशा टम्म बघा फुगल्या आहेत. हात लागला ना तरी त्या फुटणार आहेत, इतक्या टम्म झालेल्या होत्या. तर इथे अशा आपल्या नारळाच्या करंज्या तयार.